आज आपण उपवासाचे साबुदाणा वडे बनवणार आहोत. छानसे कुरकुरीत शाबू वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी आपण आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये साहित्य, हा जो साबुदाणा आहे हा 1 किलो साबुदाणा आहे. त्याच्यानंतर हे 5-6 बटाटे आपण शिजवून घेतलेले आहेत. हे जे आहे ही मिरची एक 10-12 मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. त्याच्यामध्ये आता आपण हे ह्या साबुदाण्यामध्ये आपण हे बटाटा, मिरची आणि हे कूट आणि थोडंसं मीठ घालून आपण हे जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण एकत्र मळून घेणार आहोत. आता हे जे आहे साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट, मिरची बारीक केलेली आणि चवीनुसार मीठ टाकले. ह्याच्यामध्ये जर बटाटा तुमचा शिजलेला नसेल व्यवस्थित तर हे मिक्स होत नाही. जसं आपण कणिक मळतो तसं ह्याचा हे एकत्र एकजीव झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जर कूट तुम्ही जास्त जर पडलं तर आपण ज्यावेळेला वडा टाकतो त्यावेळेस तो वडा करपतो. आणि समप्रमाणात टाकलं आपण, ज्या पद्धतीनं आपण शाबू घेतला त्याच्या निम्म्याने किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त कूट घेतलं तरी चालतं आणि त्याच्यापेक्षा निम्मं बटाटे लागतात ह्याला. आणि मिरची आणि मीठ तुम्ही चवीनुसार त्याच्यामध्ये वापरू शकता. आता हे बघा, हे आता बघा असं आपण लागल तसं त्याला हाताला असं पाणी घ्यायचं थोडंसं आणि ह्याचं थोडंसं आपण थोडंसं एक गोळा घेऊन छोटासा त्याचा आपण वडा तयार करायचा. जास्त पण जर तुम्ही मोठे जर गोळे तयार केले वड्यासाठी तर ते काय होतात, ते आतून तळले जात नाहीत आणि आतून कच्चे असल्यासारखे लागतात. आणि जर छोटे छोटे तुम्ही जर असे चपटे केले तर ते वरून कुरकुरीत असे कडक होतात, त्याचं त्याला छानसं कोटिंग येतं. आणि जर तुम्ही मोठा घेतला तर ते जास्त व्यवस्थित तळलं जात नाही. त्याला असं तुम्ही पाणी घेऊन हाताला असे वडे करून त्याच्यामध्ये सोडायचे, जेणेकरून हे जे पीठ आहे आपलं ते आपल्या हाताला चिटकत नाही आणि व्यवस्थित आपण त्याला आकार देऊन आपण वडे तयार करू शकतो. हे बघा असं मी त्याला आकार दिला आणि हे चपटेशी असे वडे मी ह्याच्यामध्ये सोडलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीनं सगळे वडे तयार करून घ्यायचे, गोळे छोटे छोटे, आणि ते आपण तळून घ्यायचं खरपूस होईपर्यंत. एकदम मंद आचेवरती आपण हे वडे तळून घ्यायचे. जास्त जर मोठा गॅस केला तर हा जो साबुदाणा आहे तो खाली काय होतो, चिटकतो कढईला, त्याच्यामुळं तोही करायचा. कमी मंद गॅसवरतीच आपण काय करायचं, शाबू तळून घ्यायचे, तळून घ्यायचे. हे अशा पद्धतीने मी वडे तळते. इथं स्टार्टिंगला तुम्ही फुल केला तरी चालेल.
तळून घ्यायचे. हे अशा पद्धतीने मी वडे तळते. इथं स्टार्टिंगला तुम्ही फुल केला तरी चालेल, पण नंतर तुम्ही काय करायचं ते नंतर तुम्ही कमी गॅसवर. हे बघा, हे जे वडे आपण सोडलेले होते तेलामध्ये ते असे छानसे ब्राऊन कलरमध्ये इथं तळलेले आहेत. आणि माझं जे शाबू वडा आहे तो माझा वडा खाली तेलाला चिकटलेला नाही, तुम्ही बघू शकता, अजिबात चिकटलेला नाही आहे. आणि हे छानसे असे ब्राउनिश कलरमध्ये हे तळलेले आहेत आणि माझा गॅससुद्धा कमी आहे. आणि आता ह्याला छानसं हे जे वरचं कवर आहे ते छानसं असं कडक झालं आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये साबुदाणा आहे तो पूर्णपणे व्यवस्थित शिजलेला आहे आणि हे जे कोटिंग आहे ते खूप छान क्रिस्पी झालेलं आहे. हे जास्त वेळ ठेवले तर ह्याचं कोटिंग असंच राहतं कडक, हे मऊ पडत नाही. हे छानसे वडे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीनं आपण हे सगळे वडे तयार करून असे तळून घेणार आहोत. हे बघा, पूर्ण ब्राउनिश होईपर्यंत मी तळलेलं आहे ते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे जे बबल्स आहेत ह्या तेलाचे, हे जे बबल्स थोडेसे कमी झाले की आपण काय करायचं, हे काढून घ्यायचे. कारण जोपर्यंत तेलाला बबल्स येतात तोपर्यंतच आपला जो पदार्थ असतो तो पूर्णपणे व्यवस्थित तळलेला नसतो. ज्या वेळेला हे बंद होतील त्यावेळेस आपण हे वडे काय करायचे, काढून घ्यायचे. हे बघा, आपले जे बबल्स आहेत ते आता कमी यायला लागलेत, थोडे थोडे आता कमी यायला लागलेत ते. आता आपण ह्याला काढून घ्यायचं. हे बघा, हे बघा, आपले जे वडे आहेत हे तळून तयार आहेत. छानसं ह्याला कोटिंग आले, हे असे कुरकुरीत झालेत. आणि अशा पद्धतीने आपण सगळे वडून तळून घ्यायचे. हा जो वडा आहे तो तयार झालेला आहे आपला तळून. आणि त्याच्यामध्ये बघा, फोडल्यानंतर आतून एकदम क्रिस्पी वरून आहे आणि आतून सुद्धा त्याचं जे आहे कोटिंग किंवा जे वडा साबुदाणा आहे तो आतमध्ये शिजलेला आहे. छानसं आहे बघा, तुम्ही बघू शकता, मस्तपैकी याचं आतून शिजलेलं आहे आणि वरचं कोटिंगसुद्धा कुरकुरीत आहे याचं. धन्यवाद.